યો આના પર કાયબ મને દેખું હા બાર બાર વાર વળજે યાર વાર બળયા રીત વાર વળજે યાર વેની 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 વગા દે ઓ સા ના આનો વાર બોલ રે

हा का म्हणतो मी मागाशी सांगितलं बाबा मी हाय वहिनी सोन्याच नाही आम्ही सांगितलं की सदा उठ म्हणून हा बघा याला मी मागासपासून जे सांगतोय ना ते याच्यासाठी सांगतोय की विश्वास किती आहे बाबा त्यामुळे सोन्याचा असू द्या पण आमची मंडळाची पोरस सगळी सोन्यापेक्षा गॅरंटी आपलं सोनं ही मंडळाची मंडळ आपलं चोरीस कॅरेट सोन आहे लक्षात ठेवा ही जे संघटना आणि खास करून तुम्हाला महिलांचा महिलांचा एवढा कॉन्फिडन्स तुमच्यावरती की महिलांसाठी जे काम करतात ते अतिशय उत्तम आहे चल वैनिक काढून घ्या छानते